त्वमेव माता च पिता त्वमेव, त्वमेव बंधुश्च सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव. श्री गोपाल कृष्ण महाराज की जय. यज्ञार्थात कर्मणोऽन्यत्र लोकोऽयं कर्मबंधन, तदर्थम कर्म कौंतेय मुक्त संग समाचर. श्रीकृष्ण महाराज कर्माचं महत्त्व सांगत असताना अर्जुनाला म्हणतात, अर्जुना, माणूस तर क्षणभरही कर्म केल्याशिवाय राहत नाही. नाही कश्चित क्षणमपि जातु तिष्ठते कर्मकृत, कार्यते ह्यवशा कर्म सर्व प्रकृती जैर्गुणे. क्षणभर बी मनुष्य कर्म केल्याशिवाय राहत नाही आणि सगळे कर्म प्रकृतीच्या गुणानुसार घडत असतात. रज तम सत्व, माणसाला ह्या देहामध्ये मायेनं, रजगुणानं, तमोगुणानं, सत्वगुणानं बांधून टाकलं आहे आणि त्याप्रमाणे आपण कर्म करत असतो. आणि मग आपण कर्म करत असताना कर्म कशाला म्हणावं? कर्म पश्यन, शृण्वन, स्पर्शन, जिघ्रन, नश्नन, गच्छन, स्वपन, श्वसन, प्रलपन, विसृजन, गृह्णन, नोन्मिषन, निमिषनपि इंद्रियांद्रियार्थेषु वर्तन्त इति धारयन्. पाहणे पश्यन, ऐकणे, स्पर्शन स्पर्श करणे, जिघ्रन खाणे, असे सर्व हे कर्मातच गणले जाते. तर डोळे झाक आपण करतो ते पण एक कर्मच आहे. तर हे असे नाही क्षणभर मी आपण कर्म केल्याशिवाय राहत नाही. पण मग कर्म कोणचे करतो आपण? तर कर्म आपण करतो संत आणि असंत. संत म्हणजे चांगले आणि असंत म्हणजे वाईट. तर संत कर्म फार कमी करतो आणि असंत कर्माचा डोंगर फार वाढलेला असतो. मग त्यामुळं श्रीकृष्ण महाराज म्हणतात, अर्जुना, हे संत आणि असंत कर्म करू नको तू. तू संत जरी कर्म केलेस ह्या संसारामध्ये, म्हणजे एखाद्या याला संत कर्म केले म्हणजे चांगले जरी कर्म केले तुला वाटत असतील, तरीही ते तुला बंधनात पाडणारे आहे. परमेश्वराच्या चिंतनाव्यतिरिक्त, परमेश्वराव्यतिरिक्त जे कर्म केले, कर्म करता तुम्ही, ते तुम्हाला सगळे बंधनात पाडतात. आणि म्हणून अर्जुना तदर्थम कर्म कोणते मुक्त सगळं मुक्त अनासक्त होऊन परमेश्वराबद्दल कर्म कर. आणि यत्करोषी यदस्नाशी यज्जुहोशी ददाशी यत ए तपस्ये शिकवते तत्कुरोसो मदर्पणम. श्रीकृष्ण महाराज म्हणले जे खातोस यत्करोशी यदस्नाशी यत्करोशी जे करतोस यदस्नाशी यज्जुहोशी ददाशी जो दान देतोस ते सगळं मला अर्पण कर. म्हणजे चिंतन कर माझं ते देताना, काही प्रत्येक गोष्ट करताना माझं चिंतन कर, असं श्रीकृष्ण महाराज म्हणले. तर यत करोशी यदस्नाशी यज्जुहोशी ददाशी ए तपस्ये शिकवून ते तत्कुरोसो मदर्पणम, सगळं मला अर्पण कर. आणि मला मला काही पाहिजे नाही अर्जुना, तुझं हे सगळं जग माझंच आहे. मला काय पाहिजे मग? तू पत्रम पुष्पम फलम तोयम यो मे भक्त्या प्रयच्छति तदहम भक्तु प्रहत मस्नामी प्रयतात्मना. तू मला पान व्हा, फूल व्हा, फळ व्हा, पण भावना व्हा, भावयुक्त व्हा. पत्रम पुष्पम फलम तोयम यो मे भक्त्या प्रयच्छति. जर एखाद्या भक्तानं मला फळ वाहिलं, फूल वाहिलं, पान वाहिलं तरी मी त्याचा आनंदानं स्वीकार करतो, असं श्रीकृष्ण महाराज म्हणले. तर मायबाबा, त्यामुळं आपण परमेश्वरासाठी कर्म केले पाहिजे. दशरथ राजे होते. दशरथ राजाला चार मुलं होते, राम, लक्ष्मण, भरत आणि शत्रुघ्न, असे चार मुलं. आता दशरथ राजाला वाटलं की आपण म्हातारे झालो, आता आपला जो आपल्या जे खांद्यावरलं जो आहे ते दुसऱ्याच्या खांद्यावर द्यावा, म्हणजे आपल्याच राज्याचा कारभार हा मुलाच्या हातात द्यावा. आणि ठरवलं की राम हा सगळ्यात मोठा मुलगा आहे आणि त्याला राजा बनवायचं. त्याला सांगितलं संध्याकाळी की रामा तुला उद्या सकाळी राज्याभिषेक आहे. आता हे सांगितलं, सगळं झालं, ठरलं सगळ्या सभेमध्ये. आणि पण रात्री कैकेयीच्या डोक्यात दुसराच विचार आला. राणी होती कैकेयी, तिसरी राणी, सुमित्रा आणि कौशल्या आणि तिसरी कैकेयी, तर अशा तीन राण्या होत्या. तर ही लहान कैकेयी सगळ्यात लहान होती. तिच्या लक्षात आलं की राजा राम जर झाला तर आपल्याला काहीच किंमत राहणार नाही.
ती सगळी किंमत जाईल कौशल्येला आणि मग आपल्याला कौशल्याच्या ताटाखालचं मांजर होऊन आपल्याला राहावं लागेल. म्हणून आपण आताच सावध झालो पाहिजे आणि काहीतरी केलं पाहिजे. आणि मग आता सवत्सळ असतो, तर मग ह्या बाईनं काय केलं, त्या बाईला त्या राजानं, दशरथ राजानं दोन वर दिले होते. तर ते म्हणे, मग ती म्हणली होती की मी जेव्हा मला काम पडेल तेव्हा मी ते वर मागन. आणि आता तिला वाटलं की आता वेळ आलाय वर मागायचा आणि तिनं ते वर मागितले. ती म्हणली, पहिल्या वरानं दशरथ रामाला 14 वर्षे पहिल्या वरानं भरताला गादीवर बसवा, महत्त्वाचं म्हणजे भरताला गादीवर बसवा, रामाला नाही. आणि दुसऱ्या वरानं रामाला 14 वर्षे वनवासाला पाठवा. तर मायबाप हो, राम वनवासाला गेले, भरत तर त्याच्या आजोळी होते, शत्रुघ्न आजोळी होते. आणि मग ज्या ह्या तिला तिनं जे विचार केला होता की भरत माझा गादीवर बसन आणि मला महत्त्वाचं स्थान प्राप्त होईल, तर भरत आल्यानंतर काय झालं, भरताला हे काही आवडलं नाही. आईनं जे केलेलं काम भरताला आवडलं नाही. भरतानं हजारो शिव्या दिल्या आईला आणि आईला तो तिथून पुढं आयुष्यभर त्या आईला आई म्हणला नाही, तो आईला बोलला नाही कैकेयीला. तर मग मला सांगा माय बापा, पण ह्या कैकेयीच्या म्हणजे एका शब्दानं काय झालं की दशरथ राजाला मृत्यू आला. राम राम करीत मरावं लागलं दशरथ राजाला. आणि रामाला वनवासात जावं लागलं. पुन्हा त्याच्याबरोबर लक्ष्मण बी वनवासात गेला आणि लक्ष्मणाची आणि जी त्याची पत्नी होती त्याचा बी मग फाटाफूट झाली. म्हणजे एका कैकेयीच्या एका शब्दानं, एका एका शब्दानं किती वाईट गोष्टी झाल्या घरात. मग बरं हे एवढं केलं त्या बाईनं, मग एवढं करून तिला काय मिळालं? काहीच मिळालं नाही. इनपुट काय झाला? काहीच नाही. फक्त काय आलं की लोक तिला म्हणजे वाईट मानू लागले, चेटकीन मानू लागले हिनं. आणि रामाच्या वनवासाला जाण्याला जबाबदार कैकेयीला ठरू लागले, दशरथ राजाच्या मृत्यूला जबाबदार कैकेयीला ठरू लागले. आणि आणि कैकेयीच्या जीवनामध्ये सुख तिला पाहिजे वाटत होतं की माझ्या जीवनात सुख येईल, मी म्हणजे भरत राजा होईन तर मी पण राजमाता होईन. पण ह्या गोष्टी सगळ्या फोल ठरल्या आणि त्या फोल ठरून मग हिच्या पदरी केवळ दुःख आलं. आणि मग मायबाप सांगा मला, कैकेयीनं काय कमवलं? तर असंच होत असतंय, जे परमेश्वराच्या परमेश्वराच्या कर्माव्यतिरिक्त परमेश्वरासाठी जे कर्म केलेले असतात ते माणसाला बंधनात टाकत नाहीत. पण परमेश्वराच्या कर्माव्यतिरिक्त, परमेश्वरासाठी च्या व्यतिरिक्त जे आपण कर्म करतो ते आपल्याला बंधनात टाकतात. मग ते काय म्हणले श्रीकृष्ण महाराज त्याचमुळं म्हणतात की अर्जुना, यज्ञार्थात कर्मणो नेत्र लोकोयम कर्मबंधन तदर्थम कर्म कोणते मुक्त संघा समाचार. परमेश्वराच्या चिंतनाव्यतिरिक्त परमेश्वरासाठी जे आपण कर्म करत असतो ते आपल्याला बंधनात टाकत नाहीत, पण त्याच्या व्यतिरिक्त यज्ञार्थात कर्मणो नेत्र, परमेश्वराच्या चिंतनाव्यतिरिक्त, परमेश्वरा व्यतिरिक्त जे आपण कर्म करत असतो ते आपल्याला बंधनात टाकत असतात. त्यामुळं श्रीकृष्ण महाराजांना अर्जुनाला गोड सल्ला दिला आहे. ते म्हणतात अर्जुना, तदर्थम कर्म कोणते, त्यासाठी असे कर्म कर, अनासक्त होऊन कर्म कर. तदर्थम कर्म कोणते मुक्त संघ समाचर, अनासक्त होऊन परमेश्वरासाठी कर्म कर. माय बाबा, विनंती तुमच्या चरणी लागून करतो की तुम्ही देखील परमेश्वरासाठी कर्म करा. ह्या संसारातल्या कर्म करून आपल्या हाती काहीही पडत नाही. मला सांगा, काय पडलं त्या कैकेयीच्या हाती? फक्त दुःख. काय पडलं? ती होऊ शकली राजमाता? नाही होऊ शकली. परंतु तिच्या एका शब्दामुळं किती वाईट झालं. तसं तुमच्या एका शब्दामुळं अनेक गाठी वाईट होऊ शकतात. त्यामुळं हे कामं करू नका, वाईट कामं, आणि एकच काम करा, परमेश्वरासाठी काम करा आणि आपलं भलं करून घ्या, अशी तुम्हाला विनंती करतो आणि तुमची रजा घेतो. आणि एक विनंती करतो की हा जो Deval official group आहे त्या ग्रुपला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा, अशी विनंती करतो आणि इथंच थांबतो. दंडोत प्रणाम, दंडोत प्रणाम, दंडोत प्रणाम.